शेतकरी व PM किसान या दोन्ही योजनेबद्दल खूप मोठी माहिती आली आहे, ती की तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे. शेतकरी मित्रांनो, त्याआधी नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की PM किसानचा जो काही 19वा हप्ता बाकी आहे ते बरेच दिवस झाले तुम्ही वाट पाहत आहात, पण अद्याप तुमच्या खात्यावर जमा झाला नाही. तर नेमका हा जमा कधी होणार आहे ते डिटेलमध्ये माहिती पाहून घ्या. व तसेच जर तुम्ही हे काम केले नसता तर तुम्हाला 19वा हप्ता पण मिळणार नाही, कारण की बऱ्याचशा शेतकऱ्यांना 18वा हप्ता का मिळाला नाही, तर हेच काम एक हे काम आहे की जे बऱ्याचशा शेतकऱ्यांनी अपात्र होते त्या कामामुळे किंवा ते काम न कंप्लीट केल्यामुळे त्यांना 18वा मिळाला नाही. आणि जर 18व्या हप्त्यानंतर बी हे काम केले नसतं तर तुम्हाला 19वा पण मिळणार नाही. त्याचबरोबर जर तुम्ही नमो शेतकरीचा जर 5वा हप्ता तुम्हाला मिळाला असेल तर ह्या येणारा 6वा हप्ता पण तुम्हाला मिळणार नाही. जर मिळवायचा असेल तर संपूर्ण व्हिडिओ पहा. आता व्हिडिओला सुरुवात करू, पण त्याआधी तसेच आपल्या टेलिग्राम ग्रुपला पण जॉईन व्हा. लगेच आपण ग्रुप टाकलेला आहे आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे PM किसान ही देशभर राबविली जाणारी योजना आहे व या योजनेद्वारे देशातील करोडो शेतकरी हे पात्र आहेत या योजनेसाठी आणि लाभ घेत आहेत व त्यामधीलच तुम्ही पण एक असता. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे PM किसान दरवर्षी तुम्हाला 6,000 रुपये वार्षिक लाभ देतोय व तसेच 4 महिन्याला 2,000 रुपये देते. तर अशा प्रकारे तुम्हाला येणारा जो काही 19वा हप्ता आहे, जो की 2,000 रुपये येणार आहे, ते कधी येणार आहे? तर शेतकरी मित्रांनो, येणारा जो काही PM किसानचा 19वा हप्ता आहे तो जानेवारी महिन्याच्या लास्टच्या आठवड्यामध्ये येणार आहे. कारण की शेतकरी मित्रांनो, PM किसान योजनेची जी काही पार्श्वभूमी आहे तिच्यावर त्या नमो शेतकरी योजना पण राबवली जाते. नमो शेतकरीचा बी हप्ता हा जानेवारी महिन्यात लास्टच्या आठवड्यात येणार आहे. कारण की शेतकरी मित्रांनो, हे दोन्ही आठवडे म्हणजे दोन्ही हप्ते म्हणजेच की 18वा व 5वा हे मागील काळात जे काही संघ चालते. त्याचबरोबर आता येणाऱ्या काळात तुम्हाला जे काही नमो शेतकरी व PM किसानचा हप्ता मिळणार आहे 19वा व 6वा हा पण संघच येणार आहे जानेवारी महिन्यात लास्टच्या आठवड्यात. आता पाहून घेऊया की हे कोणते काम आहे की जे तुम्ही अद्याप केले नाही. त्याआधी नवीन असाल का पुन्हा एकदा सबस्क्राईब केलं नसलं सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की PM किसान योजनेद्वारे जे काही आपल्याला पैसे देत जातात त्यामध्ये बऱ्याचशा अटी आहेत ज्या काही तुम्ही त्याला पात्र असायला पाहिजेत. त्यामध्ये तुमच्या नावावर सातबारा जमीन असायला पाहिजे, त्यानंतर तुम्ही आधार कार्ड लिंक पाहिजे डबल, त्यानंतर तुमचे PM किसानला योग्य ते रजिस्ट्रेशन केलेलं पाहिजे. आता नवीन काही दिवसामध्ये म्हणजे की नवीन वर्षाचं एक नवीन एक अपडेट येणार ते म्हणजे की तुम्हाला एक ID करायची आहे. PM किसानची एक ID मिळाली आहे, ती ID करायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, ती ID पण करायची आहे, पण ती अद्याप बंधनकारक केली नाही. लवकरात बंधनकारक केल्यानंतर तुम्हाला कळविण्यात येईल. तर शेतकरी मित्रांनो, समजात मोठं काम ते जे आहे की तुमचे जे काही आधार कार्ड आहे, तुमचे ग्रामीण बँकला लिंक असो, SBIला असो, कोणत्याही बँकेला असो, असे काही शेतकरी की त्यांचे अपडेट करा आले किंवा लिंक नाहीत, त्या शेतकऱ्यांना 19वा हप्ता मिळणार नाही. व तसेच शेतकरी मित्रांनो, हे आधार कार्डद्वारेच प्रत्येक योजनेचे पैसे आता डिजिटल युगात पडत आहेत. कारण की आधार कार्डद्वारे पैसे टाकल्यानंतर शेतकऱ्यांच्या परफेक्टमध्ये खात्यामध्ये जात आहेत. आणि जर बँक खात्यामध्ये टाकले तर तुम्हाला लवकर मेसेज येत नाही किंवा हे होत नाही. म्हणजेच की आधार कार्डला तुमचा मोबाईल लिंक असते, मोबाईल आधार कार्डद्वारे पैसे टाकले की तुम्हाला मोबाईलवर मेसेज येते. त्यामुळे शासनाने हा निर्णय घेण्यात आलेला आहे.
त्यानंतर शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांना मागील काही व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं नाही, आता पण सांगित आहे, EKYC केली नसली तर लवकरात लवकर करून घ्या, कारण की आता 1 ते 2 हप्ते आहेत, त्यानंतर तुम्हाला पैसे मिळणार आहेत. त्यानंतर जर तुम्ही EKYC पूर्ण नसाल तर तुम्हाला येणारा 19वा हप्ता व 6वा हप्ता हे दोन्ही मिळणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, राहिला विषय आता नंतरचा की असे कोणते शेतकरी की ते 19व्या हप्त्यात म्हणजे की 18व्या हप्त्यात पात्र नव्हते. त्यामध्ये असे बरेचसे देशातील शेतकरी की त्यांनी 18व्या हप्त्यासाठी जी काही EKYC होती ती बंधनकारक होती, पण त्यांनी त्याच्यावर इतके लक्ष दिले नाही व त्या EKYCचे जे काही काम होते ते कंप्लीट केले नाही. त्यानंतर त्यांचे आधार कार्ड अपडेट केले नाही, त्यानंतर आपले बँक खात्याला आधार कार्ड लिंक हे का नाही ते पण पाहिलं नाही, त्यामुळे त्यांना 18वा हप्ता 2000 रुपये मिळाला नाही. व त्या शेतकरी मित्रांनो, बरेचसे यूट्यूबर माहीत आहेत की येणारा 19वा व 18वा हप्ता 3-3 हजार येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, येणाऱ्या काळात तुम्हाला वाढून आल्यानंतर कळण, कारण की 6 तारखेला देशाचे व केंद्राचे व राज्याचे बजेट जे काही आर्थिक देश 5 वर्षभर पूर्ण असे बजेट टाकणार आहे. त्यानंतर त्या बजेटमध्ये करणार आहे PM किसानमध्ये वाढ होणार आहे का नाही व तसेच नमो शेतकरीमध्ये बी वाढ होणार का नाही, कारण की शेतकरी मित्रांनो अद्याप कोणतीही वाढ करण्यात नाही आलेली. व तसेच त्यानंतर शेतकऱ्यांना बऱ्याचशा योजना बी मिळणार आहेत. तर त्या योजना पाहण्यासाठी आपल्या चॅनल पुन्हा एकदा सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करा व तसेच जर तुम्हाला योग्य ती माहिती पाहिजे असेल तर टेलिग्राम चॅनलला बी लिंक व्हा व सबस्क्राईब करा त्याला. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.